दिनांक 5 मे 2014 रोजी नंतरचे 2 दिवस ते दिनांक 26 मे 2024 पावेतो Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील एका विवाहितेस तिचे पती संदीप चौधरी, सासू सासरे सर्व राहणार बनोटी व दोघे नंदा अशांनी तुला मूळबाळ होत नाही, तू तुझे माहेरून धंदा टाकण्यासाठी लाख रुपये घेऊन ये, तुझे माहेरचे लोकांनी लग्नात कमी वरदक्षिणा दिली, तुझे माहेरचे लोकांनी लग्नात आम्हाला मानपान दिलाच नाही, तसेच विवाहितेचे पती यांनी विवाहितेच्या चरित्रावर वारंवार संशय घेणे अशा कारणावरून विवाहितेस वेळोवेळी मारहाण, शिवीगाळ करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला म्हणून दिनांक 27 जानेवारी रोजी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे पीडित विवाहितेच्या फिर्यादीवरून त्रास देणाऱ्या सासरच्या संशयित पाचही जणांविरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक 27 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता हाती आली असून त्या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पांडुरंग गोरबंजारा हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.